नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज म्हणलं निवांत झोपावा, तर कशाचं निवांत हो काही कार्टून पाचलाच उठलंय, आरडतय आरडतय, काही काम नाही काय त्याला? होय, झोप नाही येऊ येऊ देत. आता उठायचं, आता काय झोप आहे, पण जाऊ दे, उठतो थोडा, करतो काम थोडंफार. काय बघायचंय रे? हा, बाकीचे चावत हे मम्मीला बोलले ते मम्मी का जायचं तेव्हा काही उतरी इकडं बाय एवढीशी जाय पण जीव काढते, आवरत नाही आता. आया पुसला शिबूड. आज आपलं ठरलंय मित्रांनो, आपलं आज बाटूक काढायचंय आणि बाटूक का काढायचंय त्याच्या आधी कापडी पाईप फुटलाय आबाचा, मग ते आता कोदरला जाऊन बँकेतून पैसे करून आणावं लागेल. रान मोजले मित्रांनो, आता अठरा गुंठ रान भरले. तर मालकाला सांगितले फोन करून, पैसे पाणी कवा देत देईन ते देऊ मालक, मग काय करता आता काम झालं. आता आज आपलं बाटू काढायला जायचं, आता जेवण नाही दहा वाजता पटकन जेवावं लागेल, माणसं सोडावं लागतं, पाणी न्यावं लागेल, लई झंझटी माग बेकार. चला मित्रांनो, आता निघालो पटाटा बाटू काढायला. हे बघा बाई नाका आका झाली तयारी, बाई आपल्या परीला घेऊन थांबली, निघावं लागेल लवकरच. ज्वारी बांधायला हिरवय म्हणून हो का केकताड चालवले, केकताड आणि ज्वारी बांधायची, केकताड आणि ज्वारी बांधायची ठरलंय. आता चाललंय केकताड काढायचं नियोजन बाळाचं. कामाच्या नादात काय बाटू काढण्या व्हिडिओच काढायला नाही जमला मित्रांनो, पण आता काढीत इथून गेला मोटर चालू करायला आलतो आपण आपली. आज आपली बाडी म्हणलं सिरीज काढली, मला बोर केलाय चालू. विहिरीत काय पाणी नाही बघा, दिसतंय का तळ कोरडे फते. आता तितकाच फास आलाय, आता तितक्याच पास केकताडाची पार पुन्हा कापायची, तेवढी ते पडत्यानं असं चाललंय वाटते. ऐंशी दोनशे निघन बाटूक, मग आता तेवढं हे करायचं, फास जायचं घ्यायचं केकताडाची पानं बिंदास जायचं बांधायचं. आकांच्या तो राहिलेली एक पात काढी. बघा मित्रांनो, आपलाच बाटूक काढायचं झाले. आपलं बाटूक बारीकच लय मोठा नाही, कमरा काय का काढायला बाबा म्हणतोय जड जाते, पण जाते बघा आका इकडे मी इकडं बघा बघा अर्धा एकर रान आहे ना आमचं, दुपारपर्यंत झालं असतं, पण आम्ही जेवण बिवण केले. आता एक अर्धा तासात होईना, अर्धा पाऊण एकर रान आहे आपल्याला इथं, पाऊण एकर आहे एकदम. ओके आज बाटूक होईन, बांधून बांधले तर म्हणजे त्याला जायचं घेऊन. त्या बघा वहिनी कशा हसतात बसून. ओके लाईन झाले आज कामाची.
आज बाटूक काढायला मित्रांनो झाला आपला पाहुणे बाटूक. आता एंड होतं एक दहा मिनिटात काढून बांधायचं बांधायचं आणि किंवा ते नेऊन टाकायचं.
संध्याकाळी आठ वाजले, नऊ वाजले तर आम्ही काय करतो? आठ वाजले, नऊ वाजले, दहा वाजले.
जेव्हा बाटूक काढून बांधून झाले बा एका दिवसात. चला झाला, आता चाललो घरी. मित्रांनो, आपलं हे राणीत आहे ना बत्तीस गुंठे. वडिलांचं दुःख होत होता तेव्हा सगळे म्हणायची की की आपण कर्ज केलं पण ऐकलं नाही. पण काय आहे नाही, नुसतं एक थोडासा ओलावा झालता पावसाचा आणि त्याच्यावर पेरलं होतं तरी जवळजवळ दीडशे प ते दोनशे बाटूक निघाले. काळी आईला कधीच शिकायचं नाही, वडिलांनी सांगितलेले, त्यामुळे आपण कधीच काळी ऐकणार नाही. मित्रांनो, आज आपली पाण्याची वारी पण बाटूक काढायला गेल्यामुळे ना आपल्याला उशीर यायला झालाय. आता पाणी विहिरीत चालू आहे, आता बंद करतो, टाकी भरावं लागेल. पण आता पाच मिनिटं रोजचं पाणी जातो, नाही तर रोज घाण पाणी पुन्हा बोरमध्ये जाऊन येतं. भरतो आता टाकी. पाणी कमी आल्यामुळे मित्रांनो टाकीवर येत बसलोय निवांत. अर्धा एक तास जाईन टाकी भराय. सोबतीला चंद्र आणि अनंतराव सरांची तुला चोरून पाहिन ग ही कविता ऐकण्यात जी मजा आहे ना ती आयुष्यात काहीच नाही. ती कविता ऐकली की सगळ्या आठवणी जुन्या जुन्या आठवणी ताज्या होत्या सगळ्या. परू रायना बायपाशी मग माझ्याकडे दिली, कारण अंकिता भांडी घासते होता. आणि टाक्या भरायला मित्रांनो साडेसातला चालू केलं तर बोरने आपल्या आणखीन नाही भरली, पाणी लय कमी आलंय. बघा भांडी परू पादी पादी रोज एक पाय द्यायचा. हा दिला, रोज एक पाय द्यायचा. पादी बुबू हुशार आहे. अयो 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 परी रडाची राय ना मग बसली गाडी तर काय करता, घेतलेल्या गाडीचा फायदा नको करून गेला. अंकिता चालल्यात भांडी कशी बघायची बघा हलकट.
प्रदीपने पण असली गाडी घेतली ना.
कोणता प्रदीप?